जय हरी माऊली. प्रथम पंढरीच्या पांडुरंगाला माझा साष्टांग नमस्कार. खरंच या आरोग्य शिबिराला जेवढे धन्यवाद द्यावं तेवढे कमीच पडतील. या वाटेमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आरोग्य शिबिर लावलेली आहेत त्या ठिकाणी अशी काही न वेळ लागता काही क्षणामध्ये जिथं पाहावं तिथं तात्काळ इला इलाज असं एका मिनटामध्ये इलाज इलाजाला प्रत्येक असं कधीच क खंडन पडलेलं नाही. खरंच त्या भाऊचे आरोग्य विभागाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच पडतील. खरंच ही अशी भगवंताला पांडुरंगाला प्रार्थना करतो, आमच्या सावंत भा सावंत साहेबांना अशीच भगवंतानं इच्छा द्यावं आणि त्यांच्या हाताने असंच सत्कर्म जन्मोजन्मी होत राहावं हीच एवढी भगवंताला प्रार्थना करतो. आणि भगवंतांना एक प्रार्थना करतो, अशा माणसाचं अशा व्यक्तीचं महान मान महान व्यक्तीचं आयुष्य देवाने सतत माझं माझं आयुष्य त्यांना लाभावं.
तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा, तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी.